आमचा बळीराजा प्रचंड दुःखात आहे सगळीकडं सामान्य जनता या पावसामुळं पटत नाही परंतु चार दिवसाचा ओंडा दुष्काळ असो की एक कोरडा दुष्काळ असो या दुष्काळाची दाहकता या वेदना आम्हाला माहितीये परंतु माझ्या धनगर जमातीवर गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून ओला आणि सुखा दोन्ही दुष्काळाचा मार आहे आमच्या वेदना काय असतील आमचे दुःख काय असतील त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची माफी मागत माझ्या बळीराजाची माफी मागत उद्याचं आंदोलन होणार हे मी या ठिकाणी जाहीर करतो धनगर नम्र विनंती करतो भावांना जनतेला याची काळजी आपण घेऊ म्हणून सकाळी अकरा वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत या तीन तासातच आपल्याला ता ता रास्ता रोको आणि चक्काजाप करायचा आमच्या मायमावल्या सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेट्र घेऊन रस्त्यावर उतरा कुणीही कायदा हातात येणार नाही कुठेही तोडफोड टाळपोळ कुणाला शिव्या देणे चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये तसं कुणी केलं तर त्याच मी समर्थन करणार नाही शिवाय रास्ता रोको सुद्धा टाकतील सकाळी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत दवाखान्याचे कुठल्याच कारणासाठी कुठल्याच वाहनाचा चक्का फिरू देऊ नका एकदा दाखवा ज्या पद्धतीनं चोवीस तारखेला अद्भुत अविश्वसनीय अव आणि ऐतिहासिक इशारा मोर्चा जा आपण जालन्यात काढला त्या पद्धतीनं एकदा महाराष्ट्राला या सरकारला दाखवून द्या की आम्ही शांततेच्या मार्गाने रस्त्यावर आलो शांततेच्या मार्गाने रस्ता अडवला आणि शांततेच्याच मार्गाने रस्ता मोकळा करतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण धनगराला आणि धनगर बांधवांना विनंती आहे